नमस्ते सर्वांना, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी टोमॅटोचं सार बनवणार आहे. त्यासाठी हे टोमॅटो घेतले. आता असे कट करायचे, स्वच्छ धुतले आणि आता कट करून घेते, म्हणजे आतमध्ये चांगले आहेत की नाही बघायला. छान असे टोमॅटो आहेत. नेहमी नेहमी डाळ खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी आज टोमॅटोचा सार बनवायचा आहे. हे टोमॅटो घेते. इथे मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि पाणी छान असं उकळलेलं आहे. गॅस कमी करते आणि आपल्याला हे एक एक टोमॅटो त्यामध्ये टाकायचे आहेत आणि छान असे टोमॅटो बॉईल करून घ्यायचे आहेत आपल्याला. टोमॅटो मी काढून घेतले, छान शिजलेले आहेत. आता मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये टोमॅटो टाकते. हे सर्व टाकायचे आहेत आपल्याला. मिक्सरमध्ये सर्व टोमॅटो टाकून घेतले. नंतर आपल्याला हे ओलं खोबरं घेतले मी किसून थोडं, ते टाकते. नंतर घेते मी लसूण, आलं आणि ही चिंच घेतले, ते घालून घ्यायचे आहे. थोडे आपल्याला धणे घ्यायचे, हे थोडे धणे घेतले ते घालून घेते. त्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. दोन चमचा लाल तिखट टाकले, थोडी हळद आणि थोडासा आपल्याला गरम मसाला टाकायचा आणि छान असं हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, छान असं बारीक वाटून घेतले मी मिक्सरला. आता पुढे आपण बनवायची सुरुवात करूया. कढई ठेवली आणि कढई छान गरम झाली, त्यामध्ये तेल टाकले आणि तेल पण आपलं छान असं तापलेलं आहे. जिरे टाकते. नंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे, पत्ता टाकते. तर अशी फोडणी आपली तयार झालेली आहे. पण आता हे सर्व वाटण आपण त्यामध्ये ओतूया.
अगदी झटपट होणारं हे सार आहे टोमॅटोचं. आता मी पाणी टाकते, या वाटणाचंच पाणी आहे. आणखीन आपल्याला पाणी लागेल कारण घट्ट आहे. एवढं पाणी बस झालं. चवीपुरतं मीठ टाकते. छान अशी उकळी काढून घ्यायची. पण ठेवून घेते. चला झाकण काढून बघते. छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करते. छान असं टोमॅटोचं सार शिजलेलं आहे आणि मस्त असं तयार झालेलं आहे. आपल्याला तोंडी लावण्यासाठी मी असे हे बटाट्याचे काप केले. आता त्यामध्ये टाकते मी थोडी हळद, असं लाल तिखट टाकते, गरम मसाला, तो मीठ आणि आपल्याला थोडासा लिंबाचा रस टाकायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले लावून झालेले आहेत आपल्या बटाट्याच्या कापांना. चला आता आपण फ्राय करूया. पॅन ठेवलंय, तेल छान असं तापलेलं आहे. आता एक एक मी तेलामध्ये सोडते. सर्व काप मी असे तेलामध्ये आता छान असे फ्राय करून घेते, एकदम क्रिस्पी.
झटपट टोमॅटोचं सार आपलं तयार झालं आणि त्यासोबत बटाट्याचे काप. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.